मोहन नगर श्रीराम बेकरी जवळ ड्रेनेज तुंबून भरल्याने नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नळाला व बोरला देखील तेच घाण दुर्गंधी पाणी येत आहे, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तेथील नागरिकांनी झोन क्रमांक आठच्या अधिकाऱ्यांना जाऊन समक्ष भेटून सुद्धा अद्याप कोणतीही दाद घेतली नसल्याने माननीय आयुक्त साहेबांनी याकडे त्वरित लक्ष द्यावे असं नागरिकांनी सांगितलंय.
खाऊ सांगा, आमच्या दारात सगळं पाणी कसं उभारले बघा ते.
दोन दिवस झाला घरात स्वयंपाक केला.
हा, माझ्या घरात आहे पाणी.
आठ नंबर झोनला तक्रार केली का तुम्ही?
आतापर्यंत आत्ताच जाऊन आलो सकाळी, सकाळीच आहे.
जाऊन आला, रोज जाऊन येते, रोज जाऊन येते, दोन
दोनदा झालंय जाऊन या लागलं.
हा, तिथं फोन केला तर फोन उचलत नाही ती आमचा, विचारून सुद्धा बघत नाही.
दोनदा जाऊन येते, फक्त येत येते ती जरा आलो आलो ते ती जाते.
माणसं पाठवतो म्हणते ती तिथंच राहते ती. आता किती वाजले सांगा? सकाळी दहा वाजता गेलो तर आता माणूस अजून यायला लागलाय बघा घरला.
आता किती दहा बारा
किती दिवस झाले हे प्रॉब्लेम आहे?
हे आता तीन महिने झाले, काढते ती, ढवळते ती, जाते ती आणि ते संध्याकाळी भराचं भरतेच.
सगळेजण येऊन तिथं सगळेजण सोडलेले. हा, हमारा तो क्या इधर नहीं है, उधर है, उधर है म्हणून
असंच चालू आहे हे.
चांगलं
बोलते नहीं, देख उधर
हा फिर
केलं, साफ करी नाहीत ते.
आले ते उधर से रे.
ते बघा माझ्या दारात पाणी कसं चाललंय बघा. मी कसं राहू सांगा ह्या घरात?
हा बघा, इथं बघा,
मी कसं राहायचं, कसं करायचं सांगा ह्या घरात? कसं लो- लहान लहान माझ्या घरात लेकर आहे ते, कसं राहायचं आणि कसं खायचं सांगा आम्ही? हा?
हा बघा, इथं पण बघा.
कसं राहायचं? सगळं ड्रेनेज मध्ये वास घाण उठलंय.
हा बघा, आमच्या घरांदा दारांदा तर
हा?
ते ते दारात
घरात तू बाथरूम भरून बाहेर आले.
सर्व. हा कुठं कसं बसून
कसं काय, कसं अन्न खायचं आम्ही
तुम्हाला काय
काय, दोन दिवस झाला
घरात?
बोलायचं बोला.
जेवण नाही, स्वयंपाक नाही, पाणी नाही.
हा?
आम्ही बाहेर करून बसून कारण काय लागलं घरात वासामुळे घर पूर्ण पाणी भरलं आमचं, संडास बाथरूम पूर्ण परत यायला लागलंय पाणी.
सगळं वास घरात, बसायला देईना, जेवायला येईना बसून, तेवढं वास उठलाय
हा, आम्ही बाहेर बसून का लेकराला बरं पडेल, जीवाला येऊन पडले ते वासमुळं आजार
आणि सगळ्या तिथं गाव बसल्या
बस बस सोडा.
आले.
वास उठलाय.